अभियोजन पक्षाचा पुरावा पूर्ण होण्यापूर्वी कागदपत्रे सादर करण्याचा अर्ज दाखल करता येत नाही आणि म्हणूनच हा अर्ज फेटाळण्यात यावा.
मित्रांनो, फौजदारी प्रकरणांच्या बाबतीमध्ये आरोपीला फिर्यादीकडे जी कागदपत्रे आहेत ती फिर्यादीने दाखल करावी असे कधी म्हणता येईल आणि ते कोणत्या स्टेजला तशा प्रकारचा अर्ज देता येईल, आरोपीचे या संदर्भाने कोणते हक्क आहेत आणि आरोपीला त्यांचा पुरावा जो आहे तो कधी देता येईल, याबद्दल माननीय सर्वोच्च न्यायालयाचा एक नुकताच महत्त्वपूर्ण असा न्यायनिर्णय आलेला आहे आणि त्या महत्त्वपूर्ण अशा न्यायनिर्णयाच्या अनुषंगानं आज आपण बोलणार आहोत. आणि हा जो न्यायनिर्णय आहे यातील पक्षकारांचं जे नाव आहे ते सुरिंदर संधा, सुरिंदर संधा, SANDHA, Sandha versus State of NCT Delhi and another, SLP criminal number 11600 आणि 11601 ऑफ 2025 असं जे आहे ते पार्टीचं नाव आहे. Surinder Sandha versus State of NCT Delhi and others, 2025 सालातील हा महत्त्वपूर्ण असा न्यायनिर्णय आहे. आणि या न्यायनिर्णयाची जर आपण तारीख पाहिली तर हा न्यायनिर्णय काही फार जुना नाही आहे, 2 डिसेंबर 2025चा आहे. आणि या केसमध्ये काही महत्त्वपूर्ण आरोपीच्या जे हक्क आहेत किंवा आरोपी जे अर्ज देतात प्रकरण चालू असताना फौजदारी प्रकरणांच्या बाबतीमध्ये, तर त्याच्याबद्दल याच्यामध्ये खुलासा केलेला आहे. तर कलम 91 जे आहे जुन्या फौजदारी प्रक्रिया संहिता, तर त्याच्या अनुषंगानं हा न्यायनिर्णय आहे. माननीय सर्वोच्च न्यायालयाने असं म्हटलेलं आहे की section 91 CrPC cannot be invoked before the defence stage. म्हणजे आरोपीचा पुरावा जो आहे तर तो आरोपीचा पुरावाच अजून सुरू झालेला नसेल, आरोपीने पुरावा देण्याची स्टेज जी आहे तर ती स्टेज आल्याशिवाय ते कलम 91 जे आहे त्याच्याप्रमाणे अधिकार जे आहेत आरोपीला कागदपत्र मागवण्याचे तर ते वापरता येणार नाही, असं माननीय सर्वोच्च न्यायालयाने म्हटलेलं आहे की जरी कलम 91मध्ये अशी कुठली टाईमलाईन नसेल, उदाहरणार्थ की कोणत्या स्टेजला डॉक्युमेंट दाखल करावे, तरीसुद्धा माननीय सर्वोच्च न्यायालयाने त्यांच्या न्यायनिर्णयामध्ये जे त्यांचं कन्क्लुजन आहे, म्हणजे जो डिसिजन आहे, तर त्याच्यामध्ये काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत त्या नमूद केलेल्या आहेत, त्या आपण थोडक्यात पाहणार आहोत. तर माननीय सर्वोच्च न्यायालयाने सरला गुप्ता जी आहे ही पूर्वीची माननीय सर्वोच्च न्यायालयाची केस होती, तर सरला गुप्ता वर्सेस एक दुसरी केस जी आहे ती रेफर केलेली होती माननीय सर्वोच्च न्यायालयाने, तर CBIच्या विरुद्ध केस होती ती. तर त्याच्यामध्ये सुद्धा हाच मुद्दा उपस्थित झालेला होता की आरोपीचं असं म्हणणं होतं की चार्ज फ्रेम करण्याच्या पूर्वी फिर्यादीच्या ताब्यामध्ये काही डॉक्युमेंट्स आहेत आणि ज्या डॉक्युमेंट जर फिर्यादीने दाखल केले तर मी गुन्हा केलेला नाही असं त्यावरून दिसून येईल, त्यामुळे फिर्यादीने ती कागदपत्रे दाखल करावी असे आदेश जे आहेत ते फिर्यादीला देण्यात यावे. तर त्या अनुषंगानं माननीय सर्वोच्च न्यायालयाने या केसमध्ये असं म्हटलेलं आहे की the judgment of the Supreme Court in Sarla Gupta held that the object, जे आधीचा निकाल होता त्याचा संदर्भ घेतलेला, held that the object to ensure that the accused has knowledge of a document, objects etcetera in the custody of the investigation officer. जे विरोध पार्टी असतात म्हणजे IO असतात, तपास अधिकारी, की त्यांच्या ताब्यामध्ये काही डॉक्युमेंट आहेत which are not relied upon, की ज्यांनी ते दाखल केलेले नाहीत किंवा त्याला निशाणी नंबर पडलेला नाही, upon so that at the appropriate stage the accused can apply by invoking the provision of section 91. जे जुना फौजदारी प्रक्रिया संहिता होती त्याचं 91 आत्ताच्या BNSS जे आहे भारतीय नागरिक सुरक्षा संहिता, तर त्याचं 94 कलम आहे. तर त्या अनुषंगानं for providing the copies of the document, तर ते मागणी करू शकतात आरोपी. परंतु पुढं असं म्हटलेलं आहे की at the stage of entering upon the defence an accused can apply for issue of process for the production of any document or things in accordance with section 233(3) CrPC, जो की आता 256(3) BNSS आहे, भारतीय नागरिक सुरक्षा संहिता. At this stage he can also apply for the production of document or things that is the custody of the prosecution but has not been produced. म्हणजे काही कागदपत्र, काही वस्तू जे सरकार पक्षाच्या ताब्यामध्ये आहेत परंतु त्यांनी ती जर का दाखल केलेली नसतील तर ती दाखल करावी अशी मागणी कधी करता येईल, तर ज्यावेळी आरोपीचा पुरावा जो आहे तो देण्याची जी स्टेज आहे ती येईल. ती स्टेज कधी येते तेही मी आपल्याला पुढं सांगणार आहे. आधी आपण माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या या न्यायनिर्णयामधील जे विश्लेषण आहे ते पाहूया. तर पुढं असं म्हटलेलं आहे त्याच्यामध्ये की the right to defend consist of the right to the lead the defence evidence by examining the witnesses and producing the documents. Therefore, the accused is entitled to exercise his rights at the stage of entering upon defense by compelling the prosecution or third party to produce a document or a thing in their possession or the custody. The court can decline the request of the accused for issuing process for production of document only on the limited ground set out in section 3 of section 333 CrPC. म्हणजे ज्यावेळी आरोपीचा पुरावा सुरू होईल, बचाव पक्षाचा पुरावा ज्यावेळी सुरू होईल त्यावेळी आरोपी हे सरकार पक्षाच्या ताब्यामध्ये असलेले कागदपत्र, काही गोष्टी असतील, वस्तू असतील तर त्या हजर कराव्या असं आरोपी म्हणू शकतो. आता आरोपीची नंबर कधी येणार पुरावा देण्याचा, तर आपल्याला माहीत आहे की फौजदारी प्रकरणांच्या मध्ये जेव्हा पहिली स्टेज असते ती FIR दाखल होतो दखलपात्र गुन्ह्याचा.
फिर्याद दाखल झाल्यानंतर त्याचा तपास केला जातो, साक्षीदारांचे जाबजबाब नोंदवले जातात. एवढंच नाही तर पंचनामे केले जातात, ज्या गुन्ह्यातील वस्तू असतात त्या जप्त केल्या जातात, घटनास्थळाचा पंचनामा केला जातो, साक्षीदार आजूबाजूचे जे लोक आहेत, नेत्र साक्षीदार, जे गुन्ह्याशी रिलेटेड लोक आहेत, ज्यांना गुन्ह्याविषयी माहिती आहे, तर ते साक्षीदार असतात. आणि त्यानंतर संपूर्ण तपास करून न्यायालयामध्ये, माननीय न्यायालयामध्ये चार्जशीट पाठवलं जातं. जेव्हा चार्जशीट माननीय न्यायालयामध्ये दाखल होतं त्यावेळी आरोपीला गुन्हा कबूल आहे का असं म्हणून विचारलं जातं आणि आरोपीने गुन्हा कबूल नाही असं म्हटल्यानंतर आरोपी विरुद्ध चार्ज ठेवला जातो, ज्याला दोषारोपपत्र असं सुद्धा म्हटलं जातं. आणि आरोपीने गुन्हा कबूल असल्याचं नाकारल्यानंतर पुन्हा त्या केसची सुनावणी सुरू होते, ज्याला हिअरिंग असं म्हटलं जातं. म्हणजे साक्षीदारांना समन्स काढले जातात, नोटिसा काढल्या जातात आणि त्यांना साक्षीसाठी बोलवलं जातं आणि साक्षीच्या पिंजऱ्यामध्ये उभा करून त्यांचा पुरावा घेतला जातो. जेव्हा सरकार पक्षाचे हे सर्व साक्षीदार संपतात त्यावेळी जी नंतरची स्टेज असते ती म्हणजे बचाव पक्षाचे जो आहे तो माननीय कोर्ट जबाब घेतं. त्यांना जो पुरावा आलेला आहे सरकार पक्षाचा त्या अनुषंगानं प्रश्न विचारले जातात की या साक्षीदारानं त्यांच्या जबाबामध्ये असं असं सांगितलेलं आहे, याबद्दल तुम्हाला काय सांगायचं आहे. आणि शेवटी त्यांना असंही विचारलं जातं की तुम्हाला स्वतःच्या बचावासाठी तुम्हाला स्वतःचा जबाब द्यायचा आहे का? त्यांनी द्यायचा आहे म्हटलं तर त्यांचा जबाब घेतला जातो. तुम्हाला कोणी साक्षीदार तपासायचे आहेत का? तुम्हाला काही कागदपत्र दाखल करायचे आहेत का? हे सर्व प्रश्न आरोपीला त्यांच्या जबाबाच्या वेळी विचारले जातात आणि त्या अनुषंगानं बचाव पक्षाचा म्हणजे आरोपीचा पुरावा जो आहे तो पुढे चालू होतो. आणि त्या स्टेजला जे आहे ते आरोपी अशा प्रकारचे सरकार पक्षाकडचे सुद्धा काही कागदपत्र असतील किंवा ते केसमध्ये दाखल केले असतील आणि ते सरकार पक्षाच्या विरोधात आहेत म्हणून सरकार पक्षाने ते साक्षीदारांना रेफर केलेले नसतील, त्याला निशाणी नंबर पाडून घेतलेले नसतील जेणेकरून ते पुराव्यात वाचता येऊ नयेत म्हणून, तर त्या कागदपत्रांना सुद्धा आपण साक्षीदार बोलवू शकतो आणि आपला पुरावा देऊ शकतो, त्याला निशाणी नंबर पाडून घेऊ शकतो. काही कागदपत्र जे त्यांच्या ताब्यामध्ये आहेत परंतु दाखल केलेले नाहीत तर ते दाखल करावे म्हणून सुद्धा आपण अर्ज देऊ शकतो असं याच्यामध्ये म्हटलेलं आहे. पण या निकालाचा सर्वात महत्त्वाचा जो निष्कर्ष आहे किंवा महत्त्वाची जी बाब आहे या निकालातली ती म्हणजे की या सर्व गोष्टी आरोपीला बचाव पक्षाचा पुरावा, आरोपीचा पुरावा सुरू झाल्यानंतर जे आहे ते मागणी करता येतात किंवा त्यांचा पुरावा देता येतो. म्हणजे चार्ज होण्याच्या पूर्वी आरोपी असं म्हणू शकत नाही की फिर्यादीकडे हे हे डॉक्युमेंट आहेत आणि हे हे डॉक्युमेंट त्यांनी लपवलेले आहेत किंवा ह्या हे वस्तू त्यांच्याकडे आहेत त्या कोर्टासमोर आलेल्या नाहीत, ह्या गोष्टी आहेत समोर आलेल्या नाहीत, तर त्या त्यांनी हजर कराव्या असे आदेश त्यांना देण्यात यावे असं म्हणता येणार नाही. ती स्टेज जी आहे असं म्हणण्याची ती आधी नाही तर त्या आरोपीचा पुरावा जो आहे तो सुरू झाल्यानंतर आहे असं या निकालाचा सारांश आहे. अपेक्षा करतो की ही माहिती आपल्याला आवडलेली असेल. जर ही माहिती आपल्याला आवडलेली असेल समजलेली असेल तर या माहितीला एक लाईक करा, व्हिडिओला शेअर करा. आपण जर ही माहिती कोर्ट कचेरीच्या यूट्यूब चॅनलवर पाहत असाल, अद्याप आपण कोर्ट कचेरी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. बाजूचं बेल आयकॉनचं बटन दाबा, म्हणजे व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला मिळत राहतील. आपण या व्हिडिओला लाईक केल्यानंतर आपल्याला एक हाईप नावाचं कलरचं बटन दिसेल, त्यालाही क्लिक करा. आपण ते बटन क्लिक केल्यानंतर त्यासाठी कोणतेही पैसे द्यावं लागत नाही. व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर होतो. आणि आपण जर ह्या व्हिडिओला फेसबुक आणि इंस्टाग्रामवर पाहत असाल आणि जर का आपण अद्याप आमच्या फेसबुक आणि इंस्टाग्रामच्या प्रोफाईलला फॉलो केलेलं नसेल तर फॉलोसुद्धा जरूर करा आणि त्या ठिकाणी सुद्धा लाईक आणि शेअर करा. खूप खूप धन्यवाद.